उमेश जगताप याचा अखेर उपचारादरम्यान मृत्यू. पिंपळनेर तालुका साक्री गावातील एक मनमिळाऊ आणि सदैव आनंदी असणारा उमेश जगताप याचा दुर्दैवी अपघात आणि त्यानंतरच्या उपचारादरम्यान झालेल्या निधनाने पिंपळनेर गावावर दुःखाचा डोंगर कोसळला आहे. दिनांक सतरा रोजी रात्री नऊ वाजता चिकसे रोड येथे दोन मोटरसायकलींच्या धडकप्रकरणी उमेश गंभीर जखमी झाला. अपघातस्थळी स्थानिक नागरिकांनी तत्काळ धाव घेत त्याला पिंपळनेर येथील एका रुग्णालयात दाखल केले, परंतु प्रकृती गंभीर असल्याने त्याला धुळे येथील व नंतर नाशिकच्या सोपान हॉस्पिटलमध्ये हलविण्यात आले. तिथेही प्रकृतीत सुधारणा न झाल्याने उमेशला पुन्हा पिंपळनेर येथील ग्रामीण रुग्णालयात दाखल करण्यात आले. मात्र डॉक्टरांनी त्याला मृत घोषित करताच संपूर्ण गावाने एकच टाहू फोडला. उमेश जगताप हा केवळ कुटुंबाचा आधार नव्हता, तर मित्रमंडळींचा गळ्यातला ताईत होता. शेती व दुग्ध व्यवसाय करताना त्याने स्वतःच्या विशिष्ट ओळख निर्माण केली होती. त्याचा मनमिळाऊ स्वभाव आणि सदैव हसतमुख असलेल्या व्यक्तिमत्वामुळे गावकऱ्यांमध्ये तो अतिशय लोकप्रिय होता. गुरुवारी दुपारी पिंपळनेरच्या अमरधाममध्ये त्याच्या पार्थिवावर शोकाकुल वातावरणात अंत्यसंस्कार करण्यात आले.